याहामोगी संस्थेतर्फे डेब्रामाळ येथे किशोरी कार्यशाळा संपन्न. याहामोगी आदिवासी बहुउद्देशीय विकास संस्थेने the supreme industries limited पुरस्कृत फिरता दवाखाना व किशोरींचे आरोग्य शिक्षण उपक्रमाअंतर्गत तालुक्यातील विविध गावात किशोरी कार्यशाळा घेण्यात आल्या. या कार्यशाळेतून सहभागी किशोरींची वजन उंची घेऊन त्यांना BMIचे महत्त्व, हिमोग्लोबिन तपासून त्यांचे महत्त्व, वैयक्तिक सार्वजनिक स्वच्छता, चौरस आहार, जीवनसत्वे, उन्हाळ्यात होणारे आजार, त्यांची लक्षणे व करावयाची उपचारे, मासिक पाळी दरम्यान घ्यावयाची दक्षता याविषयी मार्गदर्शन केले. तसेच किशोरी व्यक्तिमत्व विकास, करिअर समुपदेशन, बालविवाहाचे दुष्परिणाम सारख्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. तसेच किशोरींना योगासने आणि खेळांचा परिचय देण्यात आला.